नमस्कार मित्रांनो, मी शालिग्राम ठाकरे. गाव बदलतोय गावाचा खरा आवाज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने आज सावित्रीबाई फुले जयंती या निमित्ताने मी एक उपक्रम राबवलेला आहे. सावित्रीबाई फुले जयंती ते राजमाता जिजाऊ जयंती या दरम्यान संघर्ष करणाऱ्या ज्या महिला आहेत, तर या महिलांच्या आपल्याला आवाज दाखवण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. तर आम्ही जात असताना त्या ठिकाणी एक विद्यार्थिनी आहे. तर आमच्या अचानक लक्षात आलं की बघा तिथं कुठंतरी एक महिला आहे आणि आज ते संघर्ष करत आहे. तर ते बघण्यासाठी, ते दाखवण्यासाठी आज आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत. तर चला बघू आपण.
काल अक्षरांसाठी लढा होता, आज दोन वेळच्या भाकरीसाठी आहे. स्त्रीचा संघर्ष अजूनही चालूच आहे.
तर आज आजच्या परिस्थितीमध्ये जी लहान चिमुकली आहे, जी भविष्याची सावित्री आहे, तर ती आज तिच्या आजोबांसोबत शेती कामासाठी ती मदत करत आहे. आणि बघा ती किती चांगल्या पद्धतीने ते शेत पाणी घालण्याचं काम करत आहे गव्हासाठी. बघा, तसेच त्यांचे आजोबा पण आहेत की ते तिकडे काम करत आहेत. खत देण्याचं काम चालू आहे त्यांचं पण. आपण तिच्या एक इंटरव्ह्यू घेऊया. दीदी, काय नाव आहे तुझ्या?
वेदिका.
वेदिका. बरं, शाळेत जाते का तू?
हो.
हा, कितीमध्ये?
सातवी.
सातवीला. मग आज काय सुट्टी का?
हो.
अच्छा. तर आज सावित्रीबाई ज यांची जयंती आहे, माहिती का तुला?
हो.
हां, आजोबांसाठी ते मदत करते का?
हो.
अच्छा. तर तुला आनंद वाटतो का हे काम करायला?
हो.
का त्यांनी दबाव आणलेला आहे तुम्हाला हे काम करायलाच पाहिजे असं?
नाही.
हां, म्हणजे तुम्हाला तुला वाटतं की महिलांनी पण सक्षम व्हायला पाहिजे, महिलांनी पण सक्षम व्हायला पाहिजे आणि आता पाहिजे की महिला सुद्धा एक शेतकरी म्हणून उभी राहू शकते. तर या पद्धतीने तिचे भविष्य तिने दाखवलेलं आहे. तर आपण तिची जिद्द बघू शकतो आणि चांगलं काम करते. धन्यवाद.
माझे नाव वेदिका राहुल माळी.
हम्म.
सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिकवले नसते तर
हम्म.
स्त्रिया शिकल्या नसत्या.
हम्म.
सावित्रीबाई फुलेमुळे आम्ही आज शिक्षण घेत आहोत.
हम्म.
सावित्रीबाई फुलेमुळेच आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे.
हां.
आम्ही आमच्या आजोबाच्या सोबतीला याला मला आनंद.
हम्म.
मी सावित्रीची लेक आहे, पण एका शेतकरीची मुलगी आहे. मला माझ्या आजोबांच्या शेती काम करायला आवडतं.
मित्रांनो, अजून आपण एका सावित्रीचे लेक कडे जाणार आहोत. त्या ठिकाणी शेती कामसाठी मदत करीत आहे. बघा, त्या ठिकाणी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. तर चला जाऊया.
काल मशाल हातात होती, आज कष्टाच्या जखमा — स्त्रीचा प्रवास अजूनही अपूर्ण आहे. काल एका सावित्रीने इतिहास बदलला, आज लाखो महिला उपजीविकेसाठी झिजतायत — हीच खरी क्रांतीची परीक्षा आहे.
काल सावित्रीबाई फुले ह्या शिक्षणासाठी लढल्या आणि आज आज जी महिला आहे ती पोटासाठी लढत आहे. तर संघर्ष हा तेव्हाही तसाच होता, फक्त वेदना बदललेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही, एका सावित्रीची लेक आजही शेतामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून आज काम करत आहे. तर आपण त्यांच्याशी भेट घालणार आहोत.
हां.
तर बाबांचं म्हणजे वाटणं वाटतं की त्यांच्या पायाला काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यासाठी तुम्ही मदत करतायत का?
हां. मदत करते.
अच्छा, तर तुम्ही मला सांगा की सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकणार? आज सावित्रीबाई फुलेचा ज जयंती आहे आज, तर त्या त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
ते हां. सावित्रा सावित्रीबाई तिनं अख्ख्या महिला असला म्हणजे असं शाळाचं शाळाचं म्हणजे अख्खा महिलासनं शिकायला पाहिजे बुवा शाळा, आणि महिला बी पुढं यायला पाहिजे, म्हणून ती बिचारीनं सगळ्या लोकांचा अपमान सहन करून सनी आणि आई महिला पुढं आणली.
महिलांना पुढे आणला. अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की बुवा तेव्हा त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी खूप त्रास सहन केला की महिलांना शिकवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या अंगावर शेण माती गोळे खाल्ले आणि आज एक महिला स्वतंत्रपणे आज वावरते.
हां. सहन केला शिकवण्यासाठी. मातीचे गोळे सगळं हां वावरती
हा, आणि आज म्हणजे महिलांना सर्व स्वातंत्र्य मिळालेलं आहे.
मिळालंय. सावित्रीबाई फुलेला समाजाने विरोध केला, आज महिलेला परिस्थितीने विरोध केला.
विरोध करते.
लढा मात्र तोच.
काल शाळेच्या वाटेवर दगड होते, आज कामाच्या वाटेवर उपासमारी आहे. मित्रांनो, आजही जो आदिवासी समाज आहे की तो त्याच्या पोटासाठी दिवस रात्र काम करतोय आणि जो संघर्ष आहे तर तो संघर्ष अजूनही चालत आहे. तर मित्रांनो, आज अशाच आपण एक संघर्ष दाखवण्यासाठी एक ऊसतोड मजूर मजुरांची काय परिस्थिती असते हे आपण लाईव्ह दाखवण्यासाठी जात आहोत. तर चला मित्रांनो.
ऊस गोड, पण तोडणाऱ्या महिलांचे आयुष्य कडू. पहाटेचा अंधार, हातात कोयता आणि पोटासाठी सुरू होणाऱ्या ऊसतोड महिलांचा संघर्ष. दोन वेळच्या भाकरीसाठी ऊन पावसात झिजणारी ही आहे ऊसतोड महिला.
मित्रांनो, आज अ, आपण एक कोपर्ली गावाकडे आलेलो आहेत आणि इथं कोपर्लीचे जे आदिवासी बांधव आहेत की ते आज ऊसतोडीसाठी का काम करत आहेत. तर आज आम्ही तुम्हाला एक सांगतो की नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित न- झालेला आहे. पण नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण अ, अशा अंशतः जे गावं आहेत की ते पेसा क्षेत्राबाहेरील आहेत. म्हणजे नंदुरबारच्या जे पूर्व पट्ट्याचे जे गाव आहेत ते पेसा क्षेत्राच्या बाहेरील आहेत. तर हे पेसा क्षेत्राच्या बाहेरील असल्यामुळे या लोकांच्या अ, जे पण काही अकरा संवर्गन आहेत की त्या अकरा संवर्गनामध्ये यांच्या नोकरीमध्ये ग्रामसेवक, तलाठी, अ, आरोग्यसेवक, अ, पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक या अशा अकरा प्रकारच्या ज्या अकरा संवर्गन आहेत की त्या संवर्गनामध्ये अ, हे जे आदिवासी बांधव असतात की ते आदिवासी बांधव त्यांच्या अ, कष्टाने त्यांच्या मुलांना ते रात्रंदिवस अ, त्यांच्या कष्ट करून म- मुलांना शिकवतात आणि पदवीधर सारख्या शिक्षण गी- देतात, परंतु तरीही तो विद्यार्थी, तो मुलगा त्या नोकरीमध्ये भर नोकरीमध्ये फॉर्म भरण्याच्या पात्र राहत नाही. तर अशा पद्धतीने यांच्यावर जास्तीत जास्त अत्याचार होत आहे. म्हणजे महाभारतपासून तर रामायणपासून हा आदिवासी समाज, हा जो भील समाज आहे, याच्यावर हा जो अत्याचार आहे तो कुठेही थांबायला तयार नाही. जो समाज हा कष्टकरी समाज आहे की याच्या कष्टाने ते त्यांच्या मुलांना शिकवतात, तरी सुद्धा ते अ, त्या आदिवासींच्या ज्या ज्या नोकरी भरती असते म्हणजे आरक्षणमध्ये ते फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे म, तिथं नियम व अटी लावली जाते की पेसा क्षेत्र आणि पेसा बाहेरील क्षेत्र, की जे पेसा बाहेरील जे आदिवासी आहेत की त्यांचे रक्त हे पांढरं आहे का? म्हणजे आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, तर या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीमध्ये अ, महिलांनी जास्तीत जास्त शिकायला पाहिजे असं सावित्रीबाईंनी एक अ, संघर्ष केला होता आणि त्या संघर्षाचा आपण आज बघू शकतो की आज आदिवासी महिला ज्या आहेत की त्या आजही त्यांच्या त्यांच्या कष्टावर ते आज त्यांचा उदरनिर्वाह सुरळीत व्यवस्थित पार पाडत आहेत.
शिक्षण मागे पडलं, आरोग्य झिजलं, पण कुटुंबासाठी ऊसतोड महिलांचा लढा सुरूच आहे.
आजही आदिवासी समाज हा अ, दिवसेंदिवस जो गरीब आहे तर तो गरीबच होत चाललेला आहे की आज अ, त्यांच्याकडनं ऊस तोडण्याच्यासाठी अ, म मुकदमांकडनं किंवा इतर लोकांकडनं ते कर्ज घेतात आणि तो कर्ज फेडण्यासाठी ते ल- रात्रंदिवस मेहनत करतात आणि अशा थंडी वाऱ्यामध्ये ते रात्रंदिवस मेहनत करत असताना त्यांना तर या सर्व गोष्टी तर बघा, इथं ही आजची उद्याची भविष्याची सावित्री आहे. आज आपण म्हणतो की आज तीन जानेवारी सावित्रीबाईचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवशी अनेक लोक इथं जयंती साजरी करीत असतात. तर ज्या भविष्याची जी आ- सावित्री आहे तर ही कोणत्या पद्धतीने जय जयंती साजरी करेल?
ऊसाच्या शेतात फक्त ऊस नाही तुटतो, इथे महिलांचं आयुष्य तुटतं. ही मजुरी नाही, ही मजबुरी आहे.